असलेले वाडा तालुक्यातील तमाम तरुण वर्ग, विशेषतः सर्वच पक्षातील या भागातील राजकीय नेतृत्व आज इथे उपस्थित आहेत. गेली अनेक वर्ष वाडा भिवंडी मनोर हा रस्त्याच्या संदर्भात आपण छोटी मोठी आंदोलनं, विशेष करून जितेश बंटी आणि त्यांचे सहकारी स्वाभिमान संघटना, तिकडे आमचे एक मित्र आहेत प्रमोद पवार, असे अनेक कार्यकर्ते छोटे मोठे आंदोलन करत असतात. कदाचित तुम्हाला आठवत असेल, दोन वर्षापूर्वी वाडा तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एका दिवसामध्ये खंडेश्वरी नाका ते डाकिवली फाटा असे आपण एका दिवसामध्ये या रस्त्यावरचे खड्डे भरून काढले होते. जर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते किमान समान मुद्द्यांवर एकत्र येऊन एका दिवसभरामध्ये जर हे सर्व खड्डे भरून स्वतःच्या खर्चातून जर भरत असतील तर करोडो रुपयाचा निधी येऊन देखील रस्त्याची अवस्था एवढी भयानक आहे की आपण रोज बघतोय. अखंड या रस्त्यावर दोन दिवसामागे एक कुठेतरी फेटल ऍक्सिडेंट होतं आणि या अपघातात मरण पावणाऱ्यांचे घरच्यांची परिस्थिती काय आहे या कुडूसमधील लोकांना विचारा. मला आठवतं याच नाक्यावर एका डॉक्टर मुलीचा अपघात झाला होता. असे एक ना अनेक अपघात आपण बघितलेत. मग ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. कधीतरी हा रस्ता आमचा होणार आहे की नाही, आपण सर्वजण इथनं नागपूरला नाही जाऊ शकत, मात्र आज तिकडे आंदोलन आहे. आज आपल्याकडे सोशल मीडिया समोर बघतोय अनेक कॅमेरे आपल्या समोर चालू आहेत, यांच्या माध्यमातून आपल्याला आज तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आपला हा आवाज आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. वाडा तालुक्यामध्ये नव्हे, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये हॅम मधून तीन रस्ते मंजूर झालेले आहेत. मागच्या सहा महिन्यापूर्वी आम्ही आमच्या देसाई बेलवड रस्त्याच्या संदर्भात असाच उठाव केला. एक दोन तीन हजार लोकांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये भाग घेतल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि तातडीनं या वाडा तालुक्यातील एका दुर्गम भागातला हा रस्ता देखील हॅमनं घेतलेला आहे आणि तो देखील अंतिम मंजुरीसाठी आहे. याचाच अर्थ काय मित्रांनो, जोपर्यंत आपण संघर्ष करत नाही, संघर्षाने सगळं मिळतं. कोण म्हणतं शासन झोपलेलं आहे, जरी झोपला असेल तरी जागा करायची ताकद या तुमच्या आमच्या संघर्षामध्ये आहे, तुमच्या आमच्या एकीमध्ये आहे. आणि निश्चितच आजच्या या आंदोलनाची दखल आपल्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाईल. मुख्यमंत्री आपल्या जवळ राहतात. मीडियाच्या माध्यमातून आज आपण त्यांना इथे विनंती करू की हॅम मधून हा रस्ता देखील भिवंडी ते मनोर मंजूर झालेला आहे. फक्त अंतिम मंजुरी करता आम्हाला किमान पंधराशे कोटीची गरज आहे. ज्या पंधराशे कोटीमध्ये हा रस्ता भिवंडी ते मनोर आपल्याला पूर्ण कॉन्क्रीट झालेला बघायला मिळेल. आणि अशी आशा करू की शंभर टक्के मुख्यमंत्री या आपल्या अधिवेशनामध्ये आपली मागणी मान्य करतील आणि कमीत कमी पंधराशे ते अठराशे कोटी रुपये आपल्याला देतील अशी आशा व्यक्त करू.
राहिला विषय या तालुक्यातील ठेकेदारांचा आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा. मित्रांनो, सहा महिन्यापूर्वी जेव्हा आम्ही आमचं आंदोलन केलं, दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंत एकही रस्त्यावरचा खड्डा न भरता किमान फक्त देसाई तिळसा बेलवड या नऊ किलोमीटरच्या रस्त्यावर सात कोटी रुपये या ठेकेदारांनी काढून खाले टप्प्याटप्प्याने. अतिशय पत्रकार बंधू आहेत, तुम्ही कधीतरी त्यांना जाब विचारा. अतिशय योगेश भाऊ अतिशय गोंडस नावं दिली जातात. आपल्याला माहिती आहे पावसाळ्यामध्ये ऑगस्ट मध्ये पूर येतो, जुलैमध्ये पूर येतो. यांचा कार्यक्रम काय? पूर हानीचा निधी मंजूर होतो, पूर हानीचा टेंडर पास होतोय आणि काम सुरू होतंय एप्रिल मध्ये. म्हणजे ऑगस्ट मध्ये, जून जुलै मध्ये जे पूर हानीचा कार्यक्रम, पुरामध्ये जे नुकसान होतंय रस्त्यांचं, त्या रस्त्यांची कामं पुन्हा एक वर्षानंतर सुरू होतात. तोपर्यंत अजून नवीन दोन टेंडर झालेले असतात. आणि मग त्या टेंडर मध्ये काय करायचं? पहिले टेंडर आधीच मंजूर करून घेतलेला आहे, परत पंधरा वीस दिवसांनी दोन महिन्यांनी दुसरं टेंडर हळूच तिथं सरकवायचं. एक टप्पा पुरा करायचा, त्याच्यावर वरून दुसरी दोन बिलं काढून घ्यायची. कोणाचा टप्पा कुठल्या खाली आहे तो कोणालाच कळत नाही आणि ज्यांना कळतं त्यांचे खिचे भरले जातात. त्याच्यामुळे मित्रांनो, या अशा पद्धतीने जर काम चालू असतील तर आपण ह्या वेळेला हा छोटा मोर्चा इथे आणलेला आहे. आपण शांततेच्या मार्गातून नेहमी काम करणारी मंडळी आहोत. मात्र जितेशनी किंवा निलेशनी ज्या पद्धतीने सांगितलं, या वेळेला जर आम्हाला न्याय मिळणार नसेल, गेली आज पंधरा वर्ष दोन हजार तेरा पासून या रस्त्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे. आतापर्यंत करोडो रुपयाचा चुराडा झालेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीचा आधुनिकीकरणाची तांत्रिक काही मशिनरी आणून उभ्या करून आपण त्या रस्ता करण्याचा प्रयत्न केला, रस्ता झाला नाही. मात्र ह्या वेळेला हा रस्ता टॉप टू बॉटम जर होणार नसेल तर मी आपल्या या सर्वांच्या माध्यमातून त्यांना एक जाहीर सूचना वजा इशारा देतो. तर ये तो सिर्फ झाकी है, पूरा पिक्चर अभी बाकी है. आमच्या एका वाडा पूर्व विभागातून जर दोन ते तीन हजार माणसं आम्ही जमा करणार असू तर पूर्ण तालुक्यातून योगेश भाऊ सांगतो पन्नास हजार लोक या रस्त्यावर उतरवायची ताकद आज पण या जमलेल्या नेत्यांच्यात आहे. कुठेतरी या सगळ्याला वाचा फुटली पाहिजे. काही दिवसापूर्वी आपण पेपरमध्ये अठ्ठावन्न कोटीचा बिलाचा एक बातमी वाचली. त्यामध्ये वाडा तालुक्यातील भरसेट साहेब असतील किंवा पाटकरराव साहेब असतील अशांची नावं आपण एका लाईनीमध्ये वाचली. याच भ्रष्ट अधिकाऱ्यांनी याच भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हे सगळे ठेकेदार पोसले, हेच ठेकेदार मोठे त्यांनी केले आणि आज ते आपल्या उरावर बसलेले आहेत. यांना त्यांची जागा दाखवायची असेल तर आपल्याला यापुढे आक्रमक व्हावंच लागणार आहे. याच्यापेक्षा तीव्र आंदोलन यापुढे केली जातील याची प्रशासनाने देखील नोंद घ्यायची आहे. संयोजकांनी मला इथे बोलायला दोन शब्द दिले, त्या संयोजकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेला या वाडा पूर्व विभागातील जनतेला आपण आवाज द्याल, संपूर्ण वाडा तालुक्यातील कुठेही भ्रष्टाचाराच्या विरोधात असेल, कुठल्याही रस्त्याच्या विरोधात असेल, ज्या ज्या वेळेला तुम्ही आम्हाला आवाज द्याल, ज्या ज्या वेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला गरज लागेल त्या त्या वेळेला नक्कीच तन मन धनापासून आम्ही तुमच्या सोबत राहू, एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.